स्वागत. महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये बघूया. लसीकरणाच्या दुसऱ्या टप्प्याविषयी सुद्धा जाणून घेऊया आपण. अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आहे आणि कामकाज काही वेळानं सुरू होईल, त्याविषयीच्याही घडामोडी आपण बघणार आहोत. सुरुवात एका महत्त्वाच्या घडामोडीनं करतो आहोत. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी 32 जणांना कोरोनाची लागण झाल्याचं उघड झालेलं आहे. कोरोना टेस्ट विधान भवन इथं केल्या गेल्या, त्यात 32 लोकांना लागण झाल्याचं समोर आलंय. त्यामध्ये विधिमंडळ, मंत्रालय, पोलीस सुरक्षा, प्रसार माध्यम प्रतिनिधी अशातल्या सगळ्यांचाच समावेश आहे. म्हणजे यातले 32 जण आहेत ज्यांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. एकाही आमदाराची टेस्ट पॉझिटिव्ह आली नसल्याची माहिती समोर येते. बहुतेक आमदार यांनी खासगी कोरोना टेस्ट केलेली आहे, त्यामुळे संपूर्ण डेटा तूर्तास उपलब्ध नसल्याची विधान भवनाची माहिती आहे. आजपासून अर्थसंकल्पाचं अधिवेशन सुरू होत आहे. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होण्याआधीच खोळंबा झालेला बघायला मिळाला. विधिमंडळ प्रवेशासाठी RT-PCR चाचणीचा अहवाल आवश्यक आहे, मात्र त्याची प्रिंटआउट देणारे कर्मचारी उशिरा पोहोचले, त्यामुळे अनेक जणांना ताटकळत रांगेत उभं राहावं लागलं. अखेर कर्मचारी प्रिंटर घेऊन पोहोचल्यानंतर ताटकळलेल्या सगळ्यांना विधिमंडळामध्ये प्रवेश मिळाला. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. सागर, ज्या 32 जणांना कोरोनाची लागण झाली असं समोर आलं, त्यात सगळे कर्मचारी आहेत, काही विधिमंडळातले किंवा पोलीस सुरक्षेतले सुद्धा कर्मचारी आणि माध्यम प्रतिनिधी सुद्धा आहेत. काय सांगाल?
साधारणतः 3000च्या आसपास कर्मचाऱ्यांच्या टेस्ट करण्यात आलेल्या आहेत. अधिवेशनाला जाण्यासाठी या टेस्टचा रिपोर्ट निगेटिव्ह असणं बंधनकारक आहे, यामुळे या टेस्ट करण्यात आलेल्या आहेत. आता जी विधान भवनकडनं उपलब्ध माहिती होत आहे त्यानुसार 3000च्या आसपास झालेल्या टेस्टमधील साधारणतः 32 लोकांना कोरोनाची लागण झाल्याचे समोर आलेले आहे. त्यांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत. अर्थात यामध्ये एकही आमदार नाहीत. विधान भवनकडनं हे देखील स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की अनेक आमदारांनी आणि खासदारांनी स्वतः खाजगी लॅबमधून टेस्ट करून देण्याचं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे ज्या आमदारांनी विधान भवनमध्ये टेस्ट केल्या आहेत त्यांचे रिपोर्ट निगेटिव्ह आहेत, पण अनेक आमदारांचे आणि मंत्र्यांचे खाजगी लॅबचे रिपोर्ट येणे अद्याप बाकी आहे. ज्या आमदारांचे रिपोर्ट किंवा आमदारांचे मंत्र्यांचे रिपोर्ट हे निगेटिव्ह असतील त्यांनाच प्रवेश विधान भवनमध्ये दिला जाणार आहे. जे आत्ता रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत त्यामध्ये मंत्रालय आणि विधान भवन कर्मचारी आहेत. विशेष म्हणजे सर्वाधिक जे लोक आहेत त्यामध्ये पोलीस कर्मचारी असल्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि हे पोलीस कर्मचारी गेले 2 दिवस वेगवेगळ्या ठिकाणी फिरलेले आहेत, सुरक्षेसाठी सार्वजनिक ठिकाणी गेलेले आहेत, त्यामुळे त्यांचे देखील कॉन्टॅक्ट ट्रेसिंग मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
नक्की
प्रसारमाध्यमांचे लोक सुद्धा काही पॉझिटिव्ह आलेले आहेत, त्यांना देखील तात्काळ स्वतंत्र विलगीकरणात जाण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. जे लोकांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत त्यांना सिम्पटम्स नसतील तर त्यांनी स्वतंत्र विलगीकरणात जावं आणि ज्यांना लक्षणं आहेत त्यांनी तात्काळ रुग्णालयात दाखल व्हावं, अशा स्वरूपाचं आवाहन देखील विधान भवनच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
नक्की सागर, मी आपल्याला विनंती करेन आपण असेच सोबत राहा. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आपल्या सोबत आहेत. प्रवीणजी, गुड मॉर्निंग. आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, पण अधिवेशनाला जाण्याआधीच खूप खोळंबा बघायला मिळाला, कारण काही आमदारांचे रिपोर्ट्स अजून आले नाही ज्यांनी खासगी लॅब्समधून टेस्ट केलेली आहे आणि अनेकांचे रिपोर्ट्स हे निगेटिव्हच आलेले आहेत. काय सांगाल?
नाही, या वेळेला थोडासा निश्चितपणे समन्वयाचा अभाव त्या ठिकाणी प्रवेशद्वारावर केलेल्या संदर्भ दिसतोय. मागे जेव्हा आम्ही अधिवेशनाला तपासणी केली होती तेव्हा तपासणी केल्यावर त्वरित त्या ठिकाणी SMS किंवा व्हॉट्सअपद्वारे त्या ठिकाणी रिपोर्ट यायचा किंवा PA कडे तशा प्रकारचं कळवलं जायचं, प्रिंटही यायची आणि मग स्वाभाविकता प्रवेशद्वारावर दाखवत यायचं. पण आता असं कळतंय की एकही आमदार निगेटिव्ह नाही, पॉझिटिव्ह नाही आणि अनेक कर्मचारी आलेत.
हो, 32 जण.
त्याच्यामुळे पुन्हा तपासणीवर शंका आहे, बाहेरचे आलेले आहेत ते बाबा एकही कसं पॉझिटिव्ह नाही आणि त्यामुळे एक गोंधळाचं आणि संभ्रमावस्था निर्माण झाल्याचं दिसतंय. आणि मला वाटतं थोडंसं ढिलाईपणाच या वेळेला खरं म्हणजे जास्त प्रिकॉशन घेण्याची आवश्यकता होती, कारण प्रमाण वाढलं होतं, नव्यानं पुन्हा कोरोना वाढतोय अशा प्रकारची एक स्थिती दिसत होती.
हो.
परंतु मला वाटतं कुठेतरी प्रशासन किंवा ते संबंधित वैद्यकीय यंत्रणा कमी पडल्याचं आणि कम्युनिकेशन
हो प्रवीणजी, ढिलाई हा जो शब्द तुम्ही वापरला तोच अगदी अत्यंत चपखल आहे यासाठी, कारण प्रिंटर टेक्निशियन आले नाहीत म्हणून प्रिंटआउट मिळाली नाही की रिपोर्ट काय आहे आणि त्यामुळे सुद्धा विधिमंडळात प्रवेश करायला प्रचंड वेळ लागला, उशीर झाला.
मग हेच ना, मग आता विधिमंडळ हे महत्वाचं त्या ठिकाणी आहे. आतमध्ये जाणारे लोकप्रतिनिधी किंबहुना कर्मचारी ज्यांचं कामकाज आत असतं आणि त्या ठिकाणी प्रवेशद्वारावर सिक्युरिटी तुमची प्रिंट असल्याशिवाय सोडत नाहीत.
हो.
ही जबाबदारी कोणाची आहे? प्रिंटर्स आला की नाही, संबंधित टेक्निकल स्टाफ आला की नाही, याला काहीतरी वेळेचं नियोजन असण्याची आवश्यकता होती ना. परंतु मला वाटतं तशा प्रकारचा बेफिकिरी दिसते, कारण त्या ठिकाणी आता 9:30 पासून सुद्धा काही आमदार आत यायला लागलेत, काही जाऊन लायब्ररीत बसत असतात, काही ब्रीफिंगसाठी आत येत असतात.
हो.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं पहिलं बसून वेळेचं नियोजन, उपलब्ध स्टाफ आणि मशिनरी याचा थोडा ताळमेळ दिसत नाही.
प्रवीणजी, आणि कामकाजाविषयी जर बोलायचं झालं तर आज पहिलाच दिवस आहे आणि विरोधक कालपर्यंत जे काही आक्रमक बघायला मिळत होते त्यांना थोडं तरी शांत करता यावं याकरता म्हणून संजय राठोडांचा लगेचच राजीनामा घेतला गेला, पण पत्रकार परिषदेमध्ये मात्र मुख्यमंत्री फार उद्विग्न बघायला मिळाले. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आजच्या पहिल्या दिवसाविषयी काय सांगाल?
नाही, खरं म्हणजे संजय राठोडचा राजीनामा म्हणजे काय विषय संपलाच नाही.
हो,
त्यांनी फेस सेव्हिंग करण्याचा प्रयत्न केलाय. आमच्या दृष्टीनं खरं म्हणजे पहिल्याच दिवशी राजीनामा देण्याची आवश्यकता होती. याचं कारण तर तात्काळ तुम्ही ऍक्शन घेतली असेल, 20 दिवस काय तुम्ही प्रोटेक्ट करत होतात का त्यांना? अशा प्रकारचं त्या ठिकाणी चित्र निर्माण आणि उद्विग्न व्हायची काय आवश्यकता आहे? एकीकडे सांगता आम्ही न्याय देणार आहे, आमचा ठाकरे परिवाराचा बाणा आहे असे त्यांचे नेते सांगतात, मग बाणा त्याच दिवशी पाहिजे होता ना. आणि आपण बघाल की राजीनामा घेतल्यानंतर सारवासारव करण्याचा प्रयत्न होत होता.
हो,
राजीनामा घेतला तर नैतिक जबाबदारी, त्याच्यावर बोट दाखवले म्हणून घेतला जातो आणि पुन्हा त्या ठिकाणी त्याच्यावर अन्याय होता कामा नये, असं दुहेरी भूमिका त्या ठिकाणी होऊ शकत नाही. मग पहिल्याच दिवशी का नाही आपण राजीनामा घेतला? 20 दिवस काय आपण त्याला चाचपत होतो का? त्याच्यामुळे मला वाटतं अशा प्रकारचा आणि मग त्याचा राग पोटशूळ देवेंद्रजींवर त्या ठिकाणी टीका करणं, भारतीय जनता पार्टी अगदी पंतप्रधानांवर पण त्या ठिकाणी टोकाची टीका करण्यापर्यंत मजल त्या ठिकाणी गेली. आणि मला वाटतं उद्विग्न शब्द बरोबर वापरलात. या सगळ्या परिस्थितीमुळे आम्हाला कोणी बोलायचंच नाही आणि मग आम्हाला बोललात तर आम्ही तुम्हाला कुठल्याही शब्दात त्या ठिकाणी टोमणे मारू, तुम्हाला दूषणं देत बसू, अशा प्रकारचं चित्र त्या ठिकाणी दिसलं. पण संजय राठोड हा विषय संपला नाही, तो पुन्हा आम्ही लावून धरू. पण त्याचबरोबर महाराष्ट्राचे महत्त्वाचे प्रश्न राठोड एवढे आणखी महत्त्वाचे आहेत, परंतु हा भावनिक विषय असल्यामुळे, महिलांचा महत्त्वाचा विषय असल्या कारणाने राज्यातील जनता नेमकं काय झालं या भूमिकेत असल्यामुळे मीडियाने फोकस केला, पक्षाच्या पातळीवर जनतेनेही केला.
हो,
परंतु आता अवकाळी आहे, शेतकरी आहे, कोरोना आहे, वीज खंडित आज राज्यभर केलेली आहे, सगळे महत्त्वाचे विषय आहेत, ते ताकदीनं निश्चितपणे आम्ही विरोधी पक्ष म्हणून लावून धरू.
नक्कीच नक्की. प्रवीणजी आभार, आपण News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आपल्यासोबत होते. सागर कुलकर्णी यांनी सुद्धा आपल्याला विधिमंडळ परिसरातून अधिक माहिती दिलेली आहे. सागर, आपलेही आभार. आता आपण वळणार आहोत लसीकरणाच्या बातम्यांकडे.